हाय, तर आज आम्ही चाललो आहे झूमध्ये, प्राणी संग्रहालय आहे तिथं. तर आत्ता माझं काही झालं नाही आहे सध्या, आंघोळ करायची अजून मला. पिहूचे पप्पा गेलेत बाहेर आणि आज आहे संडे. तर मी शक्यतो तुम्हाला संडेचे छान असे ब्लॉग घेऊन येईन, कारण संडेलाच बाहेर जातो आम्ही, त्यामुळं. तर काम माझं झालेलं आहे अर्धं. माझे आत्ता भांडे घासायचे आहेत मला, कपडे झालेले आहेत, फरशी पुसायची आहे, स्वयंपाक झालेला आहे आणि आता आवरायचं आहे माझं. पिहूचं पण झालेलं आहे, पिहूची अंघोळ झालेली आहे, तुझ्या पप्पाची अंघोळ झाली, सगळे म्हणजे सगळ्यांचं काम झालेलं आहे. सगळे जिकडे तिकडे गेलेले आहेत. पिहूचे पप्पा आता बाहेर गेले, ते येतील थोड्या वेळाने आणि मी तोपर्यंत आवरते माझं, फक्त भांडे आणि फरशी राहिली. मग आम्ही जाऊ. इथंच कात्रज आहे, कात्रजच्या स्वारगेटच्या इथं कात्रज म्हणून आहे. कोण इथलं असेल तर मला प्लीज. ते 6-6:30पर्यंत ओपन असतं आणि 2 वाजता जरी आपण तिथं गेलं ना तरी पूर्ण होत नाही ते फिरून, माहीत आहे का, खूप मोठं आहे ते. आणि सगळ्यात लास्टला म्हणजे हत्ती आहे तिथं. पण हत्ती तर काय मी आधी गेले, 2 वर्षाखाली गेले मी. म्हणजे हां, पिहू पोटात होती तेव्हा 8वा महिना होता मला, त्यावेळेला गेले होते मी तिथं. त्यावेळेस मला हत्ती काही भेटला नाही. त्याच्या आधी पण गेले होते, पण त्यावेळेस पण काय हत्ती मिळाला नाही मला बघायला. आता बघूया हत्ती आलाय का नाही. आणि तेव्हा काही काही नवीन प्राणी वगैरे तिथे ॲड होणार होते, माहीत नाही आता. म्हणतात, मी असं ऐकले की खूप छान झाले आता तिथं, प्राणी वगैरे पण आलेले आहेत. तर बघू आता. पिऊ झाली आहे 2 वर्षानंतर, 2 वर्षाच्या गॅपनंतर मी जाते आता तिथं. तर मला पण अजून एवढं माहीत नाही आहे, कारण एवढं लक्षात पण नाही आहे माझ्या आता की तिथं काय काय होतं, कोणते प्राणी होते, काय सगळं. मी तुम्हाला सगळं व्हिडिओमध्ये तिथं गेल्यावर दाखवते. आणि हां, पिहूचा बर्थडे आला आहे ना, त्यामुळं तिथं पिहूचे थोडेफार फोटो पण काढायचे आहेत आम्हाला छान असे. छान फोटो आले की मग त्याचेच फोटो फ्रेम बनवणार आहे आम्ही, त्यामुळं. आणि स्पेशल कारण म्हणजे आमचं हेच होतं एक की नाही का पिहूचे फोटो काढायचे आहेत. तिची फोटो फ्रेम नाही आहे सध्या, एकच फोटो फ्रेम आहे, पण ती खूप लहानपणीची आणि तिचे ना झाल्यानंतरपासून ते एवढे छान छान फोटो आहेत ना, ते आम्ही काढलेच नाही, म्हणजे फोटो फ्रेम त्याच्या अजून बनवलीच नाही आहे आम्ही, त्यामुळं. तर बघा तुम्ही कंटिन्यू करा आणि प्लीज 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 सबस्क्राईब करा, प्लीज पहिलं सबस्क्राईब करा.
हे पा,
एवढे भांडे आहेत मला आता घासायचे आणि फरशी पुसायची. कपडे तर माझे झालेले आहेत, वॉशिंग मशीनला लावले होते मी कपडे, कपडे झालेले आहेत माझे. आता एवढं किचन आवरायचं आहे आणि फक्त फरशी पुसायची, मग झालं माझं काम. काही नाही, खाणं पिणं वगैरे तर झालेलंच आहे आमचं. एवढं आवरते मी. करू प्लीज आज पाऊस नाही यायला पाहिजे, कारण 2-3 दिवस झालं म्हणजे कंटिन्यू पाऊस चालू आहे, कंटिन्यू पाऊस. काल म्हणजे लाईटच नव्हती आमची, एवढा पाऊस होता. आजच्या दिवशी पाऊस नाही यायला पाहिजे. मागच्या संडेला आला होता पाऊस, म्हणून मला शूट करायला पण जमलं नाही त्यावेळेला. या आधीच्या व्हिडिओमध्ये बघा तुम्ही, मी अर्धच शूट केला, अर्ध शूट केलंच नाही. आणि पाऊस झाला म्हणून आम्ही आलो घरी लगेच. आणि त्याच्या मागच्या संडेला पाऊस होता आणि पिऊ आजारीच पडली. आम्ही गेलो बाहेर आणि तिला उलटा झाला म्हणून आम्ही परत घरी आलो. त्यामुळं काय आम्हाला जमलंच नाही. तिला 2-3 आठवडे झालं आमचं चाललंय झूमध्ये न्यायचं, झूमध्ये न्यायचं, पण <laughs> नेणं काय होतच नाही. त्यामुळे बघा तुम्ही, आणि प्लीज आज पाऊस नाही झाला पाहिजे. म्हणजे खरं सध्या वातावरण तर छान आहे, दाखवतो मी तुम्हाला. पाऊस नाही आहे आणि आमचं घर ना रोड टच आहे बघा.
गर्दी बघा किती इथं आज संडेची. हा. खायला पण भरपूर आहे.
मी काय म्हणलं, जवळ काय केलेले असतात.
आता आधी काहीतरी खातो आम्ही आणि मग आज जातो. पिऊचे पप्पा गाडी लावायला गेलेत. पुलाव मागवलाय मी. तिखट वाटतं खूप. पिऊचे पप्पा तिकीट आणायला गेले. आता गर्दी एवढी आहे ना. हे बघा. हे बघा कसे चाललेत बघा हे. किती गर्दी आहे मग. माकड आहेत बघा इथं पहिले. हे बघ छोटू माकड. हे पहा, हे पहा.
व्हिडिओ करायचा.
पिऊ बा, पिहू, पिहू, मंकी बघ मंकी.
लागली ती.
हा?
हा, तू कोण आहे? कोण आहे ती?
प्राणी खूप आवडतात पिऊला. मंकी. ते कसं खास होते.
तो कसं खाजवत.
ते एवढं लोक बघून घाबरत नाही हं.
सवय झाली आम्हाला.
किती गर्दी आहे बघा ना. एकच आहे का इथं? हो हो, एकच आहे.
पुढं आहे ना,
मंकी मंकी.
आतमध्ये लपून असते.
हे ना तिथं गुफा आहे वा त्यांची. हे पा, ही गुफा आहे त्यांची. इथं बसतात लपून, ते झोपते. एकच दिसतोय. पुढं बघू. हे बघ दुसरीकडे. ए बघ पिऊ.
मामा, मावशी, आजी बघ तुझी.
<laughs> त्या पुढं ना दिसला ना सांगते तुला मी. थांब. हे बघ. कसं खवळतात त्याला, माकडाला कसं खवळतात. पडन ती.
ह्याला लाल बोचा म्हणतात. ह्या माकडाला लाल बोचा म्हणतात त्या माकड. अगं खरं.
हा आहे त्यांचा म्हणून. पुढं आता सगळे साप आहेत, सापाचे प्रकार वगैरे, कासव, मगरमच्छ. काय दिसत पण नाहीये, एवढी गर्दी आहे. हो हा हा, ती पाडन. हे बघ. हो, दिसतंय का?
Oh no.
ही साप कवापासून हलनाच झाले. किती मोठं साप आहे.
सगळ्यात
टुक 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 ते वरती चढायचा प्रयत्न करते.
इथला सगळ्यात मोठा साप. चल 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 चल. जे जे माणसं नाग आहेत ना खऱ्या आयुष्यामध्ये, ते इथं समोर बसलेत आणि फोटो काढून दाखवतेत मी किती मोठा नाग आहे तो. आम्ही नाहीये म्हणून आम्ही नाही गेलो. हे पा, नकली सापापाशी सगळे जाते. फोटो काढायचा प्रयत्न केला पण पिऊ फोटोच काढून देईना. मांजरं पण ठेवलेत. ए वाव, ती पडन पडन. खारुताई सारखंच आहे हा शेकरू ना. हे कसं उडी मारते वरती.
हिला घे तू.
किती त्रास देते ग पिऊ, तिचा मूडच नाही आज.
नाचायचं.
नाचा पिऊ, नाच पिऊ, डान्स कर, डान्स डान्स करा.
वरण आहे.
वरती आहे ना वरती.
वरण हेच बघायचंय.
हा, आपण वरती.
कशाला?
चल फोटो काढू. वरतून छान दिसत ना अजून त्या.
ते होते बघ. बुबू बघ, बुबू. गिलहरी गिलहरी.
वाव, त्याने खोललंय कसं. हा, आला आला, जवळ आला. येऊ ते बघ, बुबू बघ, वर बघ, वर बघ. ब्ल्यू कलरचं बुबू आहे ना. बघ बघ, आहे का? बघ कसे बुबू आहे, है ना बुबू.
कसले भारी तोंड आहे ना. इथं ना पूर्ण पाणी, हे हिरवं जेवढं दिसतंय ना पूर्ण पाणी पुढं. इथं मगर निघली होती 10 वर्षाखाली. इथं आधी जहाज काय बोलतात ते होतं, तेव्हा मगर दिसली होती, तेव्हापासून बंद केलं. पाण्यात फिरायला भारी वाटत असेल ना तेव्हा.
बोट होत.
वाव.
थोडा अंगावर यायचं नाही.
मूड नाहीये पिऊचा आज. आम्ही कुठं, मी लास्ट टाइम आलो होते ना तेव्हा इथं एक काहीतरी आजगर आहे, त्या आजगरला खूप घाबरले होते मी तेव्हा. असं गोल एडा करून बसला होता. आहे का
अजगर आहे.
कुठे?
एक केवढा मोठा
ओ हा,
झोपला की.
चल की पुढं पुढं चला, पुढं चला, पाहून चिटकून बघायचं असतं जवळ कधी.
हे बा
हा बाहेर येतोय का? येत नाही मी चला.
म्हणे अख्खं बकरा घ्यायचं आजगर. ए वरती तोंड येते बघ त्याचं.
चला पुढं.
हे बघ इथं तोंड दिसतंय बघ. ए, इथं तोंड आहे.
आता तो निघाला पाहिजे बाहेर.
विषारी नसते, गिळून टाकतो अख्खं गिळून.
विषारी नसतं पण ते मेलच ना पोटात गेला त्याच्या. ते बघ कसं श्वास घेते.
करके सोया है कैसे देख रहे हो?
ते काय खातो आता?
आता त्याला देतात, कोंबडा देत असेल, मांजर देत असेल, उंदीर देत असेल, कुत्र देत असेल.
पाहुणे उठा जरा, फिरा, कला दाखवा जरा इकडे तिकडे.
कसलं डेंजर दिसतंय ना.
40 रुपये देऊन आलोय, उठा. दिसलं का? राहू दे, किरकोळ साप बघायला नाही आपलं.
घोणस घोणस आहे, घोणस आहे. हे बघ कसं चालतंय. ए आत टाकू नको, उभा कर तिला, उभा कर.
तिला तुझ्याकडे यायचंय.
हे बघ.
पावसाचं वातावरण होतं म्हणून आम्ही थोडेफार व्हिडिओ काढले, फोटो काढले आणि मग नंतर घरी निघालो, कारण पाऊस येत होता आणि आम्ही सोबत रेनकोट वगैरे पण काही घेऊन आलो नव्हतो त्यामुळे. आणि तुम्हाला पूर्ण फोटो वगैरे रील वगैरे बघायची असेल तर तुम्ही माझ्या इन्स्टा IDवरती जाऊन बघू शकता.
तर आम्ही आलोय आत्ता घरी आणि फ्रेश वगैरे झाली आहे. आता काहीतरी खाते पिऊ आणि तिचे पप्पा तर झोपी गेलेत. आत्ता वाजलेत 5:15 वाजलेत आता आणि आता आवरायचं वगैरे, स्वयंपाक, संध्याकाळचं रुटीन चालू परत. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये आणि सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका आणि आवडला तर लाईक करा आणि शेअर पण करा. ओके, आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला कसं वाटलं ते. मी आता वरती आली आहे, हे का टेरेसवरती.